संपन्न होतोय. या कार्यक्रमाला आवर्जून आमच्या
Hello hello.
लाभणार आहे.
Hello hello.
असे सेवानिवृत्त आदरणीय नंदकुमार फुले साहेब, दिव्यांग सेलच्या भाग्यसत्र श्रीताई मोरे, ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी नियोजित केला, अशा आपल्या मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलच्या अध्यक्षा आमच्या भगिनी ज्योतिताई राजवडे, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस सेवा दलाचे उपाध्यक्ष मारुतराव काळे, या पवना सोसायटीचे चेअरमन आमचे सहकारी मित्र माऊली भाऊ आढाव, दिव्यांग सेल पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष आदरणीय गणेश भाऊ शेडगे, महिला राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष म्हणून ज्यांनी अत्यंत प्रभावी काम केलं आणि त्याचबरोबर आज पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष म्हणून ज्या प्रभावी काम करतायत अशा आपल्या सर्वांच्या भगिनी सुवर्णाताई राऊत, ज्यांनी या कार्यक्रमाचं नियोजनामध्ये ज्योतिताईंना सहकार्य केलं, अशा आपल्या आमच्या भगिनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्या सुनीताताई कालेकर, या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये सूत्रसंचलन आणि या भागात कुठलाही कार्यक्रम असला की आवर्जून ते सूत्रसंचलन असेल किंवा कार्य पार पाडण्याचं प्रभावी काम ज्यांच्या माध्यमातून होतं असे राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस संजय भाऊ मोहोळ, अनेक मान्यवर, काले सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक दिव्यांग बांधवांसाठी रात्रंदिवस आपली तळमळ करणारे कार्यकर्ते आपण सर्वजण बरेच जण या ठिकाणी उपस्थित आहात. आणि सर्व दिव्यांग बांधव मित्रांनो, आज या ठिकाणी कार्यक्रम संजय भाऊ केवढा आहे त्याच्यापेक्षा कार्यक्रमाचं मर्म काय आहे आणि कार्यक्रमाचा उद्देश काय आहे ते फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून कार्यक्रम कुणासाठी आहे आणि तो का झाला पाहिजे याची तळमळ खरं तर आमचे सगळे बांधव करतात. दादांच्या घातलेले भेटा त्यांना. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ज्या वेळेला माझ्यासारख्या तुमच्यातल्याच कार्यकर्त्याला संजय गांधीचा एक प्रमुख म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि त्या दिवसापासून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपण हे काम केलं पाहिजे. आणि हे काम माझ्यासारखा गेले 30-35 वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारा कार्यकर्ता होतो, परंतु अशा वेळेला पक्षाच्या आणि इतर माध्यमातून काम करताना कोणतं काम चांगलं याचा समोर माझ्यासारख्या कार्यकर्त्यासमोर आला होता. आणि संजय भाऊ, मारुतीराव, आपण तुम्ही आपले पक्षाचे प्रमुख घटक, सुवर्णताई आपण आहात. त्यावेळेला मला आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार जनसेवक आमदार सुनील अण्णा शेळके साहेबांनी म्हटलं होतं, म्हणजे तुम्ही आहात म्हणून तुम्हाला मी खाजगीत जरूर सांगेल की माझ्यासमोर दोन पर्याय ठेवलं होतं की मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या ग्रामीणचे अध्यक्ष तुम्ही व्हावं किंवा संजय गांधीचं अध्यक्ष तुम्ही व्हावं, तुम्हाला त्याच्यातलं कुठलं आवडत. तर मी त्याच वेळेला त्या क्षणाला पहिल्या क्षणाला सांगितलं की संजय गांधीसारखं काम, दिव्यत्वाचं आणि देवत्वाचं काम करण्यासाठी माझ्यासारख्याला समाधान वाटेल आणि ते काम माझ्या हातात घेतलं. आणि ते हातात घेतल्यानंतर ज्या वेळेला प्रत्यक्षात फुले साहेब काम करायला सुरुवात केली त्यावेळेला एवढं मोठं समाधान वाटलं, परंतु त्याच्याबरोबर पहिल्या कामाच्या वेळेला मात्र काही गोष्टी दुःखद वाटत होत्या की किती काम झालं, काय झालं, कुणी केलं नाही, काय केलं नाही, त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संजय भाऊ त्यावेळेला वाईट काय गोष्टीचं वाटत होतं की ज्या दिव्यांग बांधवाला तो 20-25 वर्षाचा झाला आणि त्याला नंतर आपण पेन्शन चालू करतोय, मग तो उपजताच दिव्यांग होता, त्याला 25-30 वर्षाचा असताना जर आपण ही सेवा द्यायला सुरुवात करतो फुले साहेब, तर कुठंतरी आपली आणि आपल्या कार्यपद्धतीची चूक वाटायला लागली. कारण 25 वर्ष म्हटलं तर आज पहिलं 1000 रुपये होते, आम्ही भांडून ते 1500 करायला लावले. आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण तो सातत्याने पुरवठा केला, हजाराचं 1500 झाले, तरी 12,000 वर्षाला म्हटलं तर 25 वर्षाचं 3-3.5 लाख रुपये त्या बांधवाचं नुकसान झालं. याचं दुःख वाटत होतं. एखादी भगिनी, विधवा माझी भगिनी आहे, तिचा नवरा वारला त्यावेळेला ते मुलगा तिचा 5 वर्षाचा होता आणि आम्ही 20 वर्षाचा त्यांचा मुलगा झाल्यानंतर तिला लाभ द्यायला लागलो. त्याचं काही खऱ्या अर्थानं दुःख वाटत होतं. आणि साधारणतः 2000 काहीतरी 400 लोकांना फक्त तो 83ला सुरू झालेली योजना 2000 एक लोकांना होता. तर तो इतका स्पीडने ग्रोथ वाढला, आम्ही काम करायला सुरुवात केली, तो एवढा ग्रोथ वाढला की 8,500-8,500 पर्यंत आपण ती योजना नेण्याचा प्रयत्न केला आणि तो झाला. परंतु त्यावेळेला तो एकच वाटत राहिलं की कोणी नाही कोणीतरी अजून वंचित आहे. आणि म्हणून गणेश भाऊंना आणि ज्योतिताईंना मगाशी बोलताना सांगितलं की अजूनही समाजामध्ये आपले दिव्यांग बांधव वंचित आहेत. आता दिव्यांग बांधवांना काय त्रास होतो, कसा त्रास होतो, तो त्रास कसा कमी करायचा, याच्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आपल्या सगळ्या सवंगड्यांच्या आणि आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, गावातला गावाध्यक्ष असू द्या, तालुक्यावर पदाधिकारी म्हणून संजीव भाऊ असतील, मारुती भाऊ असतील, की हे सगळ्यांना घेऊन त्या गावात कोण लाभार्थी आहे का?